नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मोड आलेल्या मटकीपासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. पौष्टिक तर होणारच आहे, भरपूर प्रोटीन कॅल्शियमयुक्त अशी ही रेसिपी आज आपण बनवणार आहोत. तसेच लहान मुलं जर मोड आलेली मटकीची उसळ खात नसतील तर त्यांच्यासाठी एकदम बेस्ट असा हा ऑप्शन आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचा जार घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही मोड आलेली मटकी घालून घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी घालून एकदम फाईन अशी पेस्ट म्हणजे एकदम बारीक आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटून घेतल्यामुळे आपली रेसिपी एकदम एकसारखी अशी बनवून तयार होणार आहे. तर अशा पद्धतीने याला वाटून घ्यायचं आहे आणि सर्वच मटकी आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर वाटून घेतल्यानंतर याच्यामध्ये बाकीचे जिन्नस पण आपल्याला ॲड करून घ्यायचे. तर आज आपण मटकीपासून दोसा बनवणार आहोत. तो थोडासा कुरकुरीत व्हावा याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि सोबतच आपल्याला दोन ते तीन चमचे याच्यामध्ये रवा पण घालून घ्यायचा आहे. तर तांदळाचं पीठ आणि रवा घातल्यामुळे आपल्या डोश्याला छान अशी बाइंडिंग येते. एकतर मटकी आपली जास्त वेळ भिजत घातलेली असते आणि त्याला बाइंडिंग येणं पण गरजेचं असतं, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये रवा आणि तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. त्याला व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आणि जास्त पण नाही, चार ते पाच मिनिट आपल्याला याला असंच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे रवा पण छान फुलतो आणि तांदळाचे पीठ पण याच्यामध्ये छान मिक्स होते आणि भिजते. तर हे अशा पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून याला एक साईड आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर इथे आपल्याला एक काळजी अशी घ्यायची आहे की आपल्याला जास्त वेळ पीठ भिजत घालायचं नाही. पीठ जर आपण जास्त वेळ भिजत घातलं ना तर आपल्याला तो डोसा व्यवस्थित बनवता येणार नाही. त्याच्यामुळे अगदी चार ते पाच मिनिटच हे पीठ ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत इथे आपल्याला काही मसाले वाटून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये पाच ते सहा हिरवी मिरची घेतली आहे, एक अर्ध अद्रकाचा तुकडा घेतलेला आहे. सोबतच आपल्याला इथे एक चमचाभर याच्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत आणि सर्वात शेवटी खूप सारी कोथिंबीर याच्यामध्ये घालून घ्यायची आणि थोडंसं पाणी घालून याला पण एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. म्हणजे आपल्या डोस्याला रंग पण छान येतो आणि आपले मसाले पण व्यवस्थित त्या पिठामध्ये मिक्स होऊन जातात. तर इथे मी काय केलेले आहे, आपण जे मसाल्याचं वाटण बनवून घेतलं ते याच्यामध्ये घालून घेतलं आणि याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं याची आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि सर्वात शेवटी ना आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. परत याला व्यवस्थित एकदा छान मिक्स करून घ्यायचं. बऱ्याचदा काय होतं, आपण मटकीला मोड आणण्यासाठी मटकी भिजत घालतो आणि आपल्याकडून ती कधी कधी जास्त पण होते. मग अशा वेळी काय करायचं, तर परत परत आपल्याला उसळ पण खायला नको वाटते. मग त्यावेळेस अशा पद्धतीने जर तुम्ही मटकीचा डोसा बनवलात ना तर लहान मुलं आवडीने खातील आणि ती त्यांच्यासाठी पौष्टिक पण होऊन जाईल. अशा पद्धतीने थोडंसं डोसा पॅनवरती तेल सोडून घ्यायचं आणि थोडं थोडं करून बॅटर सोडून घ्यायचं आहे.
आणि एक साईड छान अशी भाजली गेली की त्याला पलटून घ्यायचं आणि त्याच्यावरती तेल सोडून ती पण साईड आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. आता हा डोसा चवीला तर असा खाल्ला ना तरीही छान लागतो, परंतु जर तुम्हाला याला याच्यासोबत सर्व करायचं म्हटलं तर तुम्ही ओल्या नारळाची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी किंवा तुम्ही सगळ्यात सोपं टोमॅटो केचपसोबत जरी खाल्लं ना तरी छानच लागेल. तर एक साईड इथे छान आपली भाजून झालेली आहे. तर वरच्या साईडला अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि नंतर याला आपल्याला व्यवस्थित पलटून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी छान खरपूस मंद आचेवरती भाजून घ्यायचं. आणि जर आपल्याला लगेच सर्व करायचं असेल तर ताटात, नाही तर याला थंड थोडंसं होण्यासाठी जाळीवर ठेवून द्यायचं. ताटात एकदम डायरेक्ट घातल्यानंतर पण त्याला घाम किंवा पाणी सुटल्यासारखं होतं, त्याच्यासाठी थोडंसं जाळीवर थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आणि नंतर सर्व करायचं आहे. तर इथे एक साईड आपली छान भाजून झाली, आता दुसरी साईड पण छान अशी भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने याला रंग येतो, दिसायला पण खूप छान दिसतो. आणि जेव्हा आपल्या मुलांना जर मटकीची उसळ खाण्याची इच्छा होत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना डोसा बनवून दिला तर त्यांच्या लक्षातही येणार नाही की आपण मटकी असं काही खात आहोत. तर जर आपल्याला थोडक्यात मुलांना लपवून छपून काही खाऊ घालायचं असेल तरीसुद्धा हा एकदम बेस्ट असा ऑप्शन आहे. अशा पद्धतीने आपला इथं मटकीचा डोसा बनवून तयार झालेला आहे आणि राहिलेल्या पिठाचे पण मी असेच डोसे बनवून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम इथे आपल्याला एकदम लो ठेवायची आहे, म्हणजे ते छान खरपूस असे भाजतात. अशा पद्धतीने भाजल्यानंतर जाळीवरती ठेवून द्यायचं, थोडंसं थंड होतं आणि मग नंतर सर्व करायचं आहे. राहिलेले डोसे पण अशाच पद्धतीने इथे मी बनवून घेतले. तर एकदम साधी सोपी रेसिपी आणि तितकीच पौष्टिक ही रेसिपी आजची आहे. आजची आपली रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने सर्व राहिलेले डोसे पण मी बनवून घेतले आणि थंड होण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. तर आजची मटकीचे डोसे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.